राम राम मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आपण रोजच्याप्रमाणे आलेलो शेतामध्ये. तर आज इकडची पण सरकी मोकळी केली बरं का, कारण आता इथं उपटून ज्वारी पेरायची आणि तिकडच्या खालच्या कापसामध्ये तिकडं बाजरी पेरायची. तर आता तिकडं ट्रॅक्टर पण येणार आहे काढायला, ते पण दाखवतो मी तुम्हाला. तर चला, इथलचा कापूस दाखवतो मी तुम्हाला. ह्याच्यामध्ये बैल सोडलेत, थोडं थांबून दाखवतो बरं का नंतर. आता थोडंसं काम आहे दुसरं, तेवढं करून घेतो आणि नंतर दाखवतो मग. तोपर्यंत चला, ते काम करून घेतो, नंतर दाखवतो तुम्हाला हे कापूस. कापसामध्ये बैल ते सोडलेत चारा. तर हे बघा मित्रांनो, आपण गाय घेतलेली, कालच आणली बरं का. कशी मस्त चरते. आणि मित्रांनो, 25,000 रुपयाला घेतली बरं का गाय ही. कशी चांगली बसली का कमी बसली का जास्त बसली, ती पण कमेंट करून सांगा. मला थोडंसं पटांगणामध्ये वडितो मी त्याला इकडं, सरी पूर्ण दिसावं तुम्हाला पण. हे बघा गाय 25,000 रुपयाला घेतलेली. बघा, कलर एकदम तिचा पूर्ण तांबडा कलर होणार आहे, लाल कलर. आता सध्या दिसती बरं का काळी काळी. आणि गाभण आहे, अजून एक महिना टाईम आहे तिला यायला पण. आणि एकदम गरीब आहे, मस्त गुणी गाय आहे. परत पहिल्या येताचीच आहे. तर चला, बैल पण दाखवतो मी तुम्हाला. बैल पण इकडे सोडलेले आहेत मध्ये कापसामध्ये. हे बघा, आता हे कापूस उपटायचा आहे आणि इथं करायची ज्वारी. आपल्या बैलाला पण कडबा होतोय खायला आणि आपल्याला पण ज्वारी भेटते खायला. उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये भाकरी बाजरीची, ज्वारीची, परत चपात्या, गहू. गहू पण आता कुठं पेरावं काय समजा नाही. तर हे बघा, बैल पण खातेत बरं का कापूस. बैलाची मजा आहे. चांगला महिनाभर कापूस खायला भेटणार बैलाला आता, कारण थोडं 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 रान मोकळं करायचं आहे. आता हे सध्या आता बाजरी आणि ज्वारीचं मोकळं करायला चालू आहे. 5-6 दिवस झालं ह्याच्यामध्ये चरत आहेत बैल, म्हणजे खातेत कापूस. तिकडा बाजरीचं रान जे उपटायचं होतं तिथलं, तिथं 5-6 दिवस खाल्लं बैलांनी आणि परत आता इथं 5-6 दिवस खातील आणि नंतर ह्याला पण उपटायचं आणि परत ऊसाची रानं मोकळे करायला चालू होते. परत ऊस लावायचा कापूस उपटून. भरपूर काम आहेत अजून शेतीमध्ये. आता इथून पुढं पण व्हिडिओ पण काढायला टाईम भेटत नाही, एवढं काम आहे. मोत्या हा.
हे बघा, असे मस्त बैल चरत आहेत. तर चला बघतो तिकडं जर ट्रॅक्टर जर आलं तर. दोन दिवस झाले म्हणतोय ट्रॅक्टर येतोय येतोय ट्रॅक्टरवाला. ट्रॅक्टरवाल्याकडं पण नंबर लागाना, कारण एवढे काम आहेत ना ट्रॅक्टरवाल्याला पण सध्या. कापसं ते उपटायचे भरपूर काम आहे ट्रॅक्टरला, त्याच्यामुळं नंबरच लागाना ट्रॅक्टरचा. सकाळपासून दोन वेळेस झाले फोन करायचा त्याला, दोन वेळेस झालं फोन लावला मी, तरी पण येतोच म्हणतोय, अजून पण काय आलाच नाही. तर बघतो आला तर दाखवतो शूटिंग, समज मोबाईलवर घेतो शूटिंग, नाही आला तर मग आपलं हेच बैल ते चारलेली परत. नाही जर आला तर मग दुपारून धरीन कापसामध्ये, इकडं जिथं कापूस उपटायचा नाही तिथं आऊत धरीन. आता झाला बराच टाईम, आता दुपार होत आलीच म्हणायचं. तर चला दाखवतो डायरेक्ट. एक तर ट्रॅक्टर कापूस काढायला आलं तर ते एक दाखवतो, नाही तर मग डायरेक्ट पाळी घालताना कापसाला. तर हे बघा मित्रांनो, ट्रॅक्टर आलेलं आहे बरं का काढायला. हे पुढं चालतंय काढीत काढीत. हे बघा, एवढी काढली आणि ह्या तुरीच्या पाट्यापासून अलीकडेच काढायची, पलीकडं काय नाही काढायची, एवढीच बाजरी पेरायची एवढ्यामध्ये. हे बघा, आणि अशी उपटून पडती मस्त होणी ट्रॅक्टरच्या यंत्राने. पूर्ण अशी मोकळी होऊन पडती सरकी. दाखवतो मी तुम्हाला जवळ ट्रॅक्टर आल्यावर. चला बघू, येतोय जवळ, आता वळालंय तिकून. हे बघा, ते ऑटोमॅटिक सरकी पाठीमागं सोडीत चालतंय. तर हे पहा मित्रांनो, आता चालू आहे तिकून सरकी ते काढून. झाला आता जनावराचा पाणी ते पाजायचा टाईम. तर हे पहा, चाललो आता गाईला घेऊन पाण्यावर. हे बघा. आणि गच्च फुगली सरकी कापूस खाऊन. काय वाजत आहे उसात? डुकर आहे काय? काहीतरी पळालं वा उसामध्ये आता.
काहीतरी उभा राहिले ते वाटतं तिथंच. डुकरच होतं वाटतं. हे बघा, तुती पण कशी दिसते एकदम जबरदस्त प्लॉट. गाईला चालू आहे आता पाण्यावर घेऊन. तर चला, दाखवतो तिथं हौदापाशी गेल्यावर तुम्हाला.
आणि हे बघा मित्रांनो.
तुतीचं शेड आहे, तिथं हौद आहे. आता ह्या 2-3 दिवसामध्ये रेशमच्या आळ्या पण येणार आहेत. एकदम शेड धुवून ते करून साफसूफ करून ठेवलंय. पी बाई पाणी पी, तहान नाही काय? पाणी पी, पाणी पाणी आधी. पाणी पी ना. तर चला, तिला काय ताण नाही, दुपारी पिलती. आता सध्या गार वातावरण आहे त्याच्यामुळं चल काय पाणी पित नाही सध्या. दुपारी भरपूर पाणी पिलती. हे बघा अशी गाय आहे. आजचा दुसरा दिवस आहे गाईचा. इथंच आहे आमच्या शेजाऱ्याचीच घेतली होती, कारण आमच्या शेतात शेजारीच त्यांचं पण शेत दाखवतो. एकदम आमचा आणि त्यांचा बांधाला बांधच आहे. हे बघा तुतीचा प्लॉट, पूर्ण 2 एकर तुती ही. बरीच लांब आहे. ते पुढं समोर जे ऊस दिसतोय तिकडं तिथपर्यंत आहे. तिथून तर पार तिथून आणि खाली इकडं त्या पोलपर्यंत. चला तुम्हाला आमच्या शेजाऱ्याची तूर दाखवतो. गाय उभा राहिलं कीच लागली खायला. चला, हे गवत लावलेलं आहे जनावरांसाठी, बैलाला, आता गाईला. चल. आणि हे बघा तुरीचा प्लॉट, 5 एकर तूर आहे, पूर्ण अशी फुलामध्ये आहे बरं का. 5 एकर तुरीचा प्लॉट आहे ह्यो. एकदम किती भारी दिसतंय दिवस, सूर्यनारायण मावळायचा टाइम आहे. हे बघा मस्त आणि वातावरण दिसतंय एकदम क्लिअर कट.
तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर लाईक करी जा आणि कमेंट करी जा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. जे कोणी बी आपले नवीन मित्र असतील त्यांनी सबस्क्राईब करीत जा. तर चला, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.